बसेल का ते मायला?
Sada Sada Sada, new dress for you.
हा
Dress, कपडे,
हा म्हणजे कापड म्हणलं असं काय म्हणतोय?
suit, pant, shirt, suit, tie, tie.
काय
चला कपडे बदलूया आपण, कपडे बदलूया. Yes, come on come on come on come on.
मला आणलं हे गुदगुल्या होते ना, थांब ना, थांब घालतो ना.
Oh yes yes yes.
हा माझ्या अंगाला सांगतो.
नाही काढा काढा,
नवी आहेत काय रे?
एकदम नाही.
मुका घेतो काय रे? अरे तोंडात तोंड, तोंड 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 तोंड.
शर्ट काढला, आता धोतर फेडा, धोतर फेडा.
अरे अरे किती कपडे काढतो? अरे थांब की थांब. अरे तो लंगूट आहे, लंगूट, त्याला हात लावू नको.
हो, असू दे असू दे असू दे.
बघ माझ्या कमरत लाथ झाली बघ.
येस, झालं
हे झिपरी काढतो ना पण माझ्या.
नाही झालं की नाही तुमचं?
हो झालं.
माणसं माणसं थांबलीच खाली.
सांग हिला गाढवाला सांग, अकल आहे का? हानी धरून का
तुझा खाली, तुझा खाली, तुझा
लवकर
सांगतोय.
खाली.
या, लवकर या.
हा बाबा, काय पॅन्ट घातली? गुंड्या आहेत,
हे फाटलं काय रे?
फाटलं नाही, खिसा आहे तो, कधी कळणार आहे तुला? आणि हे असं नाही बांधायचं, ही नाडी नाही आहे, टाय आहे.
हात लावतो काय?
बस माझ्याच गळ्याला लागलाय, तुला काय होत आहे?
हळू बांध, आवळू नकोस लय बाबा.
हा नाही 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 आवडत.
हे दाढी काय लय साहेबासारखं झालं नाही रे?
हा अरे साहेब काय, साहेबाचा बाप.
बाप म्हणजे तू साहेब आणि मी
पण काय म्हणाल ते. हा शर्ट आत घाल, शर्ट आत घाल, जाईल जाईल.
आत जात नाही बाबा. लय माझं लय लांबड आहे आणि तुझं हे
याला बो म्हणतात, हा टाय आहे. कोट घाल बघू, चल थांब मी शिकवतो. हा घाल, आत घाल, आत घाल याच्यात.
काय?
असं नाही, आता तसं नाही, तसं नाही, अरे तसं नाही, मला तुझे तसं नाही रे, तसं नाही.
तू मागं हो बाबा.
थांब काढ, बटणं पुढे आली पाहिजेत.
हे काय बटन आहेत?
ती हाताची झाली, ही बटणं पुढे आली पाहिजेत.
हे उलट झालं काय त्याच्या आईला?
हा हा काढ काढ काढ. अरे बाबा, अरे हळूहळू, आजच्या दिवस तर राहू दे ना कोट, असं काय करतो?
आवळा शिवलं त्याने वाटतं ना. निघाला कसा मग?
अरे निघा असं. आता इकडे हात घाल, इकडे.
या हातात घालू.
हा घाल. हा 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 ते लूजच ठेवलाय मुद्दा.
हे का दाढी हे भुसक्याने गेलं.
घाल घाल, गेला की सांग.
यायला फाटत वाटत
नाही फाट गेला का? गेला, घाल असं.
नाही अजून. हा गेला आता.
गेला बाबा एकदा. हा हा हे का कानातलं काढ, कानातलं.
हा नाही नको, असू दे.
नाही नाही नाही, माझ्या कानात आहे का? या कपड्यावर वाईट दिसत ते.
नाही असं मग कपडे काढतो.
नाही नाही, कपडे नको नको, ते काढ काढ. असं काय करतो?
नाही बाबा, ते देवाचं आहे, ते असावं लागतं.
कसलं देवाचं काय नाही.
नाही नको नको, देवाचं हात नाही लावायचा त्याला.
आपण काय म्हणाल ते. त्याला बूट घाला, चला.
तुझ्या पायात आहेत की?
ते माझे झाले, तुझे बूट आहेत तिकडे.
हे माझं आहेत ना, नवं आणलेत का?
हो हो, काय आता डोळे माराल तेवढे खरं. या.
चला.
ते दाढी हे पायाला चावतंय बाबा ते.
अरे थोडा वेळ चावेल, नंतर नाही.
हे काढून टाक, वाहना घालतो की
न काढू नको, काढू नको, नको नको भाणा याच्यावर गाडव आहे. चल.
आईला मी पण ते
अरे बाबा बाबा, ए बाबा, माझ्यावर कृपा कर, आज चायला मायला काही म्हणू नको. हा हा.
नाही.
आणि बा नाही थांब, कुणाशी बोलायचं नाही, मी सांगेन त्यांच्याशीच बोलायचं. हा, मोठी माणसं आलीत खाली.
तू पण बोलू नकोस.
नाही नाही,
हा, मोठी माणसं आहेत, येड्यावानी बोलशील काहीतरी गोष्ट.
आपण काय म्हणाल ते. चला
पाय दुखायला लागलं हे दाढी या आईला.
चल. हे रे. Ladies and gentlemen, this is my son Sadashiv. नाही, जरा घाबरलाय. आणि नाही, हो हो हो, नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते नमस्ते.
हा हा, माझा मुलगा सदाशिव. How do you do?
हे घे,
ए, त्यांच्या हातात बूट काय देतो गाढवा?
तोच मागतोय ना.
बूट नाही मागितला त्यांनी, शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. गाढव आहे. तुम्ही हात हे केला ना, शेकहँड करायचा, असा दाबायचा. हा हो.
दाबायचा
हे आमदार वसंतराव. हा, आमदार आहे ते मोठे, पोलिसात नाही, विधानसभेत आहेत.
म्हणजे जमादार पोलीस आहे.
आपला चिरंजीव काय?
हो, तो पण तिकडे खेड्यावर होता. अरे कमाल.
दाबला.
या महिला मंडळाचे अध्यक्ष जोशीबाई. अरे बाबा, हे एवढ्या मोठ्या नाही, हळू दाबायचा. हा काय
तूच म्हणतो दाबायचा, मला विचारतो. अरे
मोठ्या नाही, हळू दाबायचा. सॉरी हा, sorry. How do you do? चालेल.
डॅडी, मी सदाकडे बघतो, तुम्ही इतर लोकांच्याकडे बघा.
हा, त्याला नीट सगळं समजावून सांग.
Don't care about him daddy.
हे दाढी, ते लांबडं कुठे
हा, लांबडं नाही, टाय टाय.
Daddy is here, here.
हा, मागं गेला होता.
Yes, correct correct correct.
मागे गेलता काय?
ते सरळ कर बाबा.
Yes, चलो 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 चलो.
अहो पंत, तिकडे बायकांच्याकडे काय बघताय? यांच्याकडे बघा, काय हवं नको ते. कमाल आहे तुमची.
He my friend.
म्हणजे हात दाबायचा का?
No no no, only namaskar namaskar. It's bad habit. Go ahead, go ahead.
अरे मला कुठं खायला आहे मग? मला सगळे खातात. अरे ते
<laughs>
मला कुठे मिळाले खायला मग?
मी देते तुम्हाला खायला.
नाही नाही, मी खाणार आता. मग मग मला का नाही दिलं खायला?
भाऊजी असं काय करता?
मग मला पाहिजे आता. ते कसे दिले खातात ते मग?
कारण एका ठिकाणी बघून काय करता?
आम्हाला मग ते सगळे कसे खात बसले.
आमचा मी आलो, काय झालं?
हो बाया बाया बाया, किती आहे इथं?
एवढंच होय. आणि मग हे कशाला ठेवलंय?
ते सगळ्यांना आहे.
आम्हाला सगळं पाहिजे.
अरे ते सगळ्यांना आहे.
सगळं नाही, मला पाहिजे सगळं.
भाऊजी, अहो सगळं, अहो तसं घ्यायचं नसतं भाऊजी.
मी पेढे बी घेणार, मी केळी बी घेणार, मी घेणार कुणाच्या बाचा मला मी कापडे सोडून मग नाही तर मी सगळं घेणार.
भाऊजी, अहो भाऊजी, भाऊजी,
आईला लाडू बी
भाऊजी, अहो सगळं ते वाईट दिसतं भाऊजी. भाऊजी ऐका ना.
नाही, मी कापडे सोडून नाही तर मग. अरे हो, केळी राहिली वाटतं.
अहो भाऊजी, असे खिशात घालायचे नसतात.
अरे थांब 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 थांब,
वहिनी कापडे तू मी काय सगळे खातो काय? मी कोणी घेणार?
भाऊजी, भाऊजी घालायचे.
हे घे, हे घे, हे घे. आता कापड सोड.
हो नको नको
नको नको नको.
मग ऐकत नाही कशाला तू?
डॅडी, तुम्हीच तरी सांगा.
काय सांगायचं? एवढ्या सगळ्या मंडळी त्यानं पान काढली म्हणजे मग.
अरे गाडीवाल्या, लाडू पडला खाली माझा. तुम्हाला नाही, तुम्ही खावा. मी लाडू हुडकतोय. पाय बाजूला घ्या, माझा लाडू गेलाय. आता कुठं पळतोय? फार मोकळं धरतोच मी, सोडतो काय?
डॅडी जरा पकडा ना ते.
हे दाढी, हे दाढी, हे बघ, हे दोन सापडलं. हो,
मी टेबलाच्या खाली जाऊ का आता?
ए मागं होतं, मागं गावला वाटत. हे दाढी, हे दाढी, हे दोन लाडू घावले बघ. आणखी आहेत पडले.
राहू दे राहू दे.
डॅडी, हा गाढव गोंधळ बंद करा ना प्लीज.
अहो त्याला वरती पाठवा ना.
हो हो
डॅडी, डॅडी प्लीज याला वरती पाठवा.
हो हो, तू वर जा बघू. आणि काय केलंयस?
काय
अहो काढता कशाला तू?
अरे नको नको.
अजून आणतो ना जाऊन.
अरे याला वर घेऊन जा, तुला सगळं वर पाठवतो.
तर माझं खायचं कुठं आहे मग? माझा लाडू कुठे गेला?
सगळं वर येईल, तू वर जा.
पण मला
आणि शर्ट आत घाल, शर्ट आत घाल. आता कमाल आहे तुझी.
आईला काहीतरी घोळ झालेला दिसतोय.